राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार आपल्यासोबत आहे Shashikant Shinde सर.
आरक्षणाच्या बाबतीमध्ये बैठक बोलवली. आमची हरकत एवढीच होती, प्रत्येक असलेल्या घडामोडीमध्ये मग चांगल्या वाईटामध्ये विरोधकांना बरोबर घेणं गरजेचं आहे. पहिल्या बैठकीला घेतल्यानंतर मग श्रेयवादासाठी मग कोणालाही विरोध व्हायला कोणाला विचारलं गेलं नाही. आता परिस्थिती अशी आहे, या सर्व गोष्टीमध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विषमता निर्माण व्हायला लागलेली आहे आणि ती वेळी दखल राजकारणाने घेतली नाही आणि ते जाणीवपूर्वक राजकीय मुत्सद्दीपणामुळे त्या ठिकाणी हा पे तसाच पेटवत ठेवण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळे आता बीड हे तिथं जरा थोडंसं केंद्रबिंदू झालेलं आहे की जिथं जातीची समीकरणं ही आता विषमतेकडे गेलेली आहे, एकमेकांच्या टोकाच्या भूमिका घेतल्या जात आहेत, हे दुर्दैवाचं आहे आणि त्या बाबतीमध्ये सरकार जबाबदार आहे.
कॅमेरामॅन राकेश सह मी रुपाली बडवे, साम टीव्ही, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.